जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत ढेंगळी पिंपळगाव ढेंगळी पिंपळगाव या गावामध्ये. आज चावडी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्या अनुषंगानं चावडी बैठक पार पडलेली आहे. परंतु आमचे काही मराठा बांधव आहेत, आमचे आजोबा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर आता आपण सत्तावीस ऑगस्टला आंतरवाली सराटीमधनं मुंबईला निघणार आहोत.
हां
तर गावातले आमचे सगळे तरुण भाऊ यायला तयार आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही येणार आहेत का नाही येणार?
हां येणार या.
येणार आहेत, येणार आहेत.
हं, हं.
तुमचं वय झालेलं आहे बाबा, तुम्ही म्हणजे वारीच्या
हा वय कुठं कुठंतरी एकदा मरायचं.
हां ते मग हां आरक्षण घ्यायचं आणि तिकडंच मरायचं, इकडं काय आलं याचा पुन्हा
हो
काय
आरक्षण घेतल्याशिवाय याचत नाही लगेच.
हो
हां हां
या बघा, ह्या आहेत भावना. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की वय असताना सुद्धा तुमची येण्याची तयारी शंभर टक्के आहे.
हो, आहे आहे.
हो हो आहे.
गेल्या गेल्या बारीत पण मुंबईला
आपण जर पाहिलं असेल तर मागच्या वेळेस सुद्धा मुंबईला हे बाबा आले होते, त्यांचा व्हिडिओ सुद्धा मी पॉसिबल शक्य असेल तर तो व्हिडिओ या तो जो फोटो आहे तो या व्हिडिओमध्ये टाकण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेन.
हो मी मुंबई हो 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 मागायला हो हां आहे.
म्हणजे पहा, ह्या मराठा आमचे जे आजोबा आहेत त्या आजोबांची भावना काय बघा. त्यांचं म्हणणं आहे आम्ही इथं मेलो तरी चालतंय किंवा मराठा आरक्षणाचा लढा लढत लढत मुंबईला जरी मेलो तरी चालतंय.
हो
फडणवीस साहेब, तुम्ही जे पोलीस पुढं करण्याचं काम करतायत ना, तर त्या पोलिसांसाठी आमचे जर आजोबा तयार असतील तर आमच्यासारखे तरुण बांधव निश्चितच आम्ही शंभर टक्के या ठिकाणी तयार आहोत. त्यामुळे तुम्ही जे पोलिसा पोलिसांना पुढं करण्याचं काम करताय तर आम्हाला त्याचा तीळ मात्र सुद्धा या ठिकाणी फरक पडत नाही. कारण आमचे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आमचे आजोबा या असे आजोबा जे आहेत त्यांनी स्वतः या ठिकाणी मुंबईला येण्याची तयारी दर्शवलेली आहे. ते शंभर टक्के या ठिकाणी मुंबईला येणार आहेत. त्या बाबांना परत एकदा विचारूया, तुम्ही सुद्धा येणार का शंभर टक्के?
हा, शंभर टक्के येणार आम्ही.
आरक्षण घेऊनच
को
ओके.
जाणार मग.
मागणार म्हणजे मागणारच आरक्षण.
पण तुमचं वय झालंय.
वय झालं तरी लेकरं बाळ शिकायले तर त्याची का अक्काला होणार आहे?
नाही, पण तुमच्या आरोग्यासाठी तिथं भरपूर लोक येतील, तुमची परेशानी होईल.
हां
नाही, परेशान होत नाही. पहा, तुम्हाला मी भेटतो का नाही मुंबईला, मी येतो.
हां
बघा, निश्चितच या आजोबाला आपण मुंबईला भेटूयात.
मग काय बरं.
त्यांचं म्हणणं परेशानी व्हायचा प्रश्नच येत नाही.
हो
त्यांचं म्हणणं आहे जर तिथं खायची सोय, प्यायची सोय, राहायची सोय, सगळ्याच गोष्टीची सोय असेल, म्हणजे तेवढी सोय आमचे मराठा बांधव करत असतात.
हो
त्यामुळं त्यांना त्या गोष्टीची चिंता वाटत नाही. आणि त्यांचं हे या आजोबाचं तर असं म्हणणं इथंही मारायचं आहे तिथंही मारायचं, त्यामुळं जर
हो.
मागाल्या बारीनं आम्ही मुंबईला गेलो तर त्यावेळेस जरांगे पाटील आम्हाला रस्ता देणे गेले, म्हणजे हे राज्य रस्ता नाही, तुम्ही ह्या रस्त्यांना आर ते म्हणले शेतकऱ्याला काळ्या रानात पाठवा जातो आम्ही मुंबईला, हे रस्ता आणि ते रस्ता काय म्हणालेत. हां काळ्या रानात पाठवा पण मुंबईला जाणार आम्ही. आमच्या गाड्या जाम होऊ राहिल्या, आम आमच्या गाड्या जाम होऊ राहिल्या, चाकं गरम होऊ राहिले, तरी एकूण मदत करू राहिले, गाड्या उभ्या राहिल्या, पण मुंबईला गेल्याशिवाय राहिलेच नाही. येताना पुन्हा सरकारनं त्याच राज्य रस्त्यानं पाठवलं आम्हाला, म्हणले जाऊ नका जाऊ नका, तुमच्या लय बेजाऱ्या झाल्या तिकून लगे. हां
अगदी बरोबर. म्हणजे मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांना आठवणीत असेल की त्यांनी त्या रस्ता आपल्याला ज्या रस्त्यानं अपेक्षित होतं त्या रस्त्यावरती अडवलं होतं. पण पाटील म्हणले डांबरी डांबरी से नाही तो हम काळे रस्ते से जाएंगे.
हां
अगदी त्या पद्धतीची भूमिका आहे. आणि आता सुद्धा तुम्ही म्हणले इकडून नाही इकडून जा, आम्ही तिकडून जाऊ, पण शंभर टक्के मुंबईला जाऊ, हीच भूमिका आमच्या मराठा बांधवाची आहे आणि आम्ही शंभर टक्के मुंबईला जाणार आहेत.
जाऊ. हां एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.